श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतंति पितरो ह्येष्या लुप्तपिंडोदकक्रिया. अर्जुनाला भीती वाटते. केवळ त्याच्या मनात भीती आहे असं नाही, तर त्याला ते समोर दिसतंय, दृश्य चित्रण तो करतोय की भगवंता, हा संकर बरा नव्हे. खरं म्हणजे फार ओव्या खर्ची घातल्यात दासोपंतांनी. अधर्माभिभवात कृष्ण प्रदुष्यंती कुलस्त्रिया स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च. या दोन तीन म्हणजे कुलक्षये प्रणश्यंती कुलधर्मा सनातना धर्मे नष्टे कुलं कृत्स्नमधर्मोभि भिवत्युत. इथून म्हणजे साधारण 40व्या ओवीपासून 40, 41 आणि 42 या दोन तीन ओव्यांवरती फार निकरानं भाष्य केले दासोपंतांनी, की ते असं म्हणतात की वर्णाश्रम, आश्रमधर्म, याती धर्म हा पाळायला हवा. जर तो पाळला गेला नाही तर त्याचे जे भयंकर परिणाम आहेत ते परिणाम अर्जुनाच्या तोंडून दासोपंतांनी आपल्याला सांगितले. अर्थात भगवद्गीतेतूनही प्रकर्षाने हेच प्रतिबिंबित होतं, हेच प्रतीत होतं, पण त्याचा विस्तार दासोपंतांनी मोठा केलाय आणि अगदी सामान्य माणसाला हे सांगितलंय की वर्णसंकर कसा वाईट असतो, त्याचे काय परिणाम आहेत, मोक्ष त्याच्यापासून दूर जातो. या शेवटच्या टप्प्यापर्यंत त्यांनी हे सांगितलं की मोक्षपंथू तो दूरी चिरकाळ पडला. पुढची 43वा श्लोक भगवद्गीतेतल्या पहिल्या अध्यायाचा. दोषैरेतैः कुलघ्नानां दोषैरेतैः कुलघ्नानां वर्णसंकर कारकैः उत्साद्यन्ते जातिधर्माः कुलधर्माश्च शाश्वताः.
मूळ पदावरती आल्याप्रमाणे दोषैरेतेः कुलघ्नानां वर्णसंकरकारकैः उत्साद्यन्ते जातिधर्माः कुलधर्माश्च शाश्वताः. हा 43वा श्लोक. यातल्या प्रथम अर्ध श्लोकातलं शेवटचा चरण म्हणूया, शब्द म्हणूया, दासोपंतांनी सुरुवातीला घेतला. ते अगोदर भाष्य करतायत वर्णसंकरकारकैः या शब्दावरती. काय म्हणतात बघूया. आता वर्णसंकराते करीते विनाशक याती ते वर्णावर्ण आच्छादिते मनुष्य देही. आता वर्णसंकराते करीते, वर्णसंकर झाल्यानंतर, केल्यानंतर, विनाशक याती ते, मूळ यातीला ते विनाशक आहे, मूळ याती नष्ट होते. अर्थात आजही तसंच आहे. आपण दोन वर्णांच्या लोकांनी एकत्र येऊन लग्न केलं तर त्या मुलाची याती कोणती, जाती कोणती असा जर प्रश्न उपस्थित केला तर अर्थात दोन्हींची याती गृहीत धरायला हवी. पण बापाचीच का असा प्रश्न निर्माण होतो. आता जी आपण वडिलांची याती लावतो, पण तसं होऊ शकत नाही. म्हणजेच मूळ जातीचा नाश इथे झालेलाच आहे. वर्णा वर्ण अवर्ण आच्छादेती मनुष्य देही. वर्ण आणि अवर्ण या दोन्हींचंही आच्छादन त्या नव्या जन्माला येणाऱ्या जीवावरती होत. दोन वर्णांचं वर्ण आणि अवर्ण म्हणजे ज्याला आपण सवर्ण म्हणूया आणि एक अवर्ण म्हणूया, या दोन्हींचं आच्छादन त्या येणाऱ्या मनुष्य देहावरती होत. वर्णसंकर कारकैः, काय करतो वर्णसंकर, तर त्याचं रूपांतर अशा पद्धतीनं होतं. दोषे रेतैः, त्याचं निरूपण दासोपंत करतात पुढे. दोष जे का असाधारण काये होये येही करुण पुनरपी सांगेन अर्जुन म्हणे. अत्यंत असाधारण, अक्षम्य असा हा दोष आहे असं अर्जुनाला वाटतंय.
आणि या अक्षम्य अशा दोषामुळे काय होईल, काय होय येही करून, या दोषामुळे काय होईल, काय घडेल? पुनरपि सांगेन अर्जुन म्हणे. अर्जुन म्हणतो, पुन्हा एकदा सांगतो भगवंता की या वर्णसंकरानं, या अक्षम्य, असामान्य, असाधारण अशा या दोषामुळे काय होईल? कुलघ्नानाम, पुढचा शब्द निरूपणाला घेतलेला दासोपंतांनी, कुलघ्नानाम, ते निरूपण करतात. कुलघातकी जे नर, कुलघातकी जे नर, तया ते हे दोष समग्र, लागून तदनंतर काये करीती. कुळाचा नाश केलेले जे पुरुष, जे नर आहेत त्यांना हे सगळे दोष लागतात. ते लागल्यानंतर, दोष त्यांना लागल्यानंतर, लागोनी तदनंतर काय करीती, दोष लागल्यानंतर हे नर, कुलघ्न असे हे नर काय करतात, काय होतं? जाती धर्माहा या शब्दावरती पुढे ते बोलतात, त्यांचं निरूपण. जाती म्हणजे वर्णू, जाती म्हणजे वर्णू, शूद्रू वैश्यू क्षेत्री ब्राह्मणू, ययांचा आचार धर्मू जो कवणू, तो याती धर्मू जाणावा. फार स्पष्ट संकल्पना याती वर्ण यांच्या केलेल्या आहेत. जात म्हणजे काय? वर्ण. वर्ण म्हणजे काय? तर शूद्र, वैश्य, क्षेत्री आणि ब्राह्मण, चार वर्ण आहेत. पण हे वर्ण म्हणजे पाणीबंद कप्पे नव्हे, तर अत्यंत महत्वाचा संदर्भ यातीच्या वर्णाच्या संदर्भामध्ये आपल्याला या दासोपंतांच्या या चार चरणांपैकी तिसऱ्या चरणामध्ये सापडतो. ययांचा आचार धर्मू जो कवणू, तो याती धर्मू जाणावा. म्हणजे आजही आम्हाला हे सांगितलं पाहिजे की जात म्हणजे काय याची जर व्याख्या बघायची असेल तर फार चपलक, समर्थ, सशक्त, ज्याला आपण अप्रोप्रिएट म्हणूया, मराठीत आजच्या अत्यंत योग्य अशी व्याख्या. जाती म्हणजे वर्णू शूद्रू वैशू क्षत्री ब्राह्मणू ययांचा आचार धर्मू जो कवणू तो याती धर्मू जाणावा. जो आचार आहे त्याला याती म्हणावं. सरळ अर्थ आहे, जीव जो आचार धर्म पाळतो त्याची ती जाती असते. सरळ अर्थ आहे याचा. आम्ही खरं म्हणजे अनेक संतांना, ज्ञानदेवांना सुद्धा वर्णाश्रम पाळणारे संत म्हटलं जातं. दासोपंतांनाही अनेकांनी या एका गोष्टीवरून काही ठिकाणी टीका केलेली आहे की दासोपंत वर्णाश्रम पाळणारे, पण वर्ण म्हणजे काय, याती म्हणजे काय आणि त्याची व्याख्या नेमकी काय, इथे त्यांनी स्पष्ट केली. आणि मला वाटतं की यापेक्षा दुसरी व्याख्या अत्यंत योग्य असूच शकत नाही. मध्ययुगामध्ये ज्या काळामध्ये वर्ण जातीभेद पाणीबंद कप्प्यांनी पक्के होते, बंद होते, अशा काळामध्ये दासोपंत म्हणतात, ययांचा आचार धर्मू जो कवणू तो याती धर्मू जाणावा. त्यांचं जे आचरण आहे, जो आचार आहे, त्याला याती म्हणावं, वर्ण म्हणावं. कुलधर्माश्च या शब्दावरती ते पुढे बोलतात. जाणोनी याती धर्मू करिता आपुला आचारी <clears throat> वर्तता तेथे कुलधर्मू मागुता तो एकू आहे. जाणोनी याती धर्मू करिता, आपला काय आचार आहे, त्याप्रमाणे त्याचं वर्तन आहे, आचरण आहे, ते जाणून घ्यावं आणि आपल्या पूर्वजांच्या आचरणाप्रमाणे जाणोनी याती धर्मू करिता पूर्वापार चालत आलेल्या आचार धर्माला जाणून घ्यावं. आपुला आचारी वर्तता, आणि त्या प्रकारे तसंच आचरण करत वर्तत असता तेथे कुलधर्मू मागुता तो एक आहे. ते करत असताना कुलधर्म हाही त्याबरोबर आचारधर्मामध्ये पाळला जाणारा एक धर्म आहे. वडिला पासाव वडिला तो जो धर्मू कळे कळो आला तो वृद्धाचारू विधू आपुला कुळधर्मू जो.
वडिला पासाव वडिला. खरं तर वडिला पासाव मुला असं म्हणायला हवं होतं का? तर नाही. फार जाणीवेनं दासोपंतांनी हा शब्द वापरलाय. वडिला पासाव वडिला, वडिलांकडून वडिलांकडे आलेला. म्हणजे काय? वडिलांकडून मुलाकडे आला, पण तो मुलगा वडील झाला, त्यालाही मुलगा झाला, म्हणजे तो पुत्रापर्यंत गेला त्याच्याही. फार सूक्ष्म विचार करून हा शब्द वापरलाय, वडिला पासाव वडिला. याचा दुसरा अर्थ असा, ज्येष्ठ मंडळींकडून ज्येष्ठांकडे, पुढच्या पुढच्या पिढीतल्या ज्येष्ठांकडे, असाही त्याचा अर्थ आहे. वडिला पासाव वडिला, वडिलांच्या पासून तात, आजा, आजोबा, पणजोबा यांच्यापासून वडील झालेल्या त्या त्याच्या पुत्रापर्यंत जो धर्म कळो आला, त्याला जे माहीत झालं, त्याला जे समजलं, त्याला जे कळलं, जो धर्म आहे तो वृद्धाचारू विधू आपुला. वृद्ध आचारू विधू, वृद्ध म्हणजे वृद्ध आचार, प्राचीन, वृद्ध म्हणजे वय झालेला. हा जो आचार आहे, धर्माचार आहे, हा धर्माचार प्राचीन वडिलांच्या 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 वडिलांपासून आलेला तो वृद्ध आचार आहे, प्राचीन आचार आहे, वय झालेला म्हणजे अनेक काळापासून हा वृद्धाचार आणि विधू, विधू म्हणजे विधी, जो काही विधी करायचा आहे तो वृद्धाचारू विधू, प्राचीन आपल्या वडिलांच्या वडिलांच्या वडिलांपासून आलेला अत्यंत ज्येष्ठ असा आचार आणि विधी, त्याचा तो विधी, त्याला काय म्हणावं? कुलधर्मू जो. कुलधर्माची व्याख्या पहा. बोलत बोलत सहज बोलत दासोपंतांनी आम्हाला दोन व्याख्या या ठिकाणी सांगितली. एक सांगितली जाती धर्मा, व्याख्या मोठी चपलक आहे. जाती म्हणजे वर्ण, शूद्रू वैशू क्षेत्री ब्राह्मणू ययांचा आचार धर्मू जो कवणू तो याती धर्मू जाणावा. आणि दुसरी व्याख्या त्यांनी कुलधर्माची केली. कुलधर्म म्हणजे काय? वडिलांपासून वडील, वडिलांपासाव वडिला, जो धर्मू कळो आला तो वृद्धाचारु विधू, वृद्धाचारु विधू आपुला कुळधर्मू जो. असा अत्यंत वृद्ध असलेला कुळ आचार, कुळविधी म्हणजे कुळधर्म आहे. याला म्हणावं कुलधर्म. शाश्वताः या शब्दावरती ते पुढे बोलतात. पुन्हा आठवण यासाठी करून देते की विसर पडू नये. कोणता श्लोक? दोषैरेते कुलघ्नानाम, दोषैरेते कुलघ्नानाम वर्णसंकरकारकैः उत्साद्यन्ते जातिधर्माः कुलधर्माश्च शाश्वताः. त्यापैकी वर्णसंकरः, जातिधर्माः आणि कुलधर्माश्च या शब्दावरती दासोपंतांनी निरूपण केलं. आता या पुढचा शब्द आहे शाश्वताः. दासोपंत वर्णन करतात, ऐसे याती धर्म पुरातन आणि कुलधर्म सनातन बहुता काळाचे जाण वंशी होते. ऐसे याती धर्म पुरातन आणि कुलधर्म सनातन बहुता काळाचे जाण वंशी होते. अशा प्रकारे ऐसे याती धर्म पुरातन, यातीचा जो धर्म जो पुरातन, कुळाचा जो धर्म आचार विधी तो सनातन, बहुत काळापासून एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होत आलेला, कळत आलेला, जाणून घेतलेला असा हा वंशातला कुलाचार शाश्वत अशा प्रकारचा असतो. यापुढे दासोपंत उत्साद्यंते या शब्दावरती वर्णन करतात, त्याचं निरूपण करतात. पुढच्या भागात बघू.
आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.